Palghar जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यात भीतीदायक वातावरण. उटावली आदर्श विद्यालयातील 11 वर्षीय विद्यार्थ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. इयत्ता पाचवीत शिकणारा मयंक विष्णू कोरा शाळा सुटल्यानंतर नेहमीप्रमाणे 4 किलोमीटरचा जंगल रस्ता पार करून घरी जात असताना अचानक बिबट्याने झडप घातली. झडप घेण्याचा बिबट्याचा वार थेट मयंकच्या दप्तरावर बसल्याने त्याचा जीव थोडक्यात वाचला. मात्र नखांचे घाव हातावर खोल उमटले. भीतीच्या काळातही मयंकने दाखवलेलं अपूर्व धैर्य, आरडाओरड करत त्याने प्रतिकार केला, तर सोबतच्या मुलाने दगडफेक केली. दोघांच्या धाडसामुळे बिबट्या जंगलात पसार झाला. या भागात बिबट्या फिरत असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होते. गावकऱ्यांनी व्हिडिओ पोस्ट करून सावधगिरीचा इशारा दिला होता. तरी शाळकरी मुलांना जंगलातूनच प्रवास करावा लागत असल्याने गावात भीतीचे सावट पसरले आहे. जखमी मयंकवर सध्या विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून खोल जखमांवर टाके घेण्यात आले आहेत, अशी माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून मिळते. या दरम्यान गावकऱ्यांची ठाम मागणी आहे, वन विभागाने तातडीने पावले उचलावीत, शाळा परिसर आणि जंगल पट्ट्यात गस्त वाढवावी आणि मुलांच्या येण्या जाण्याच्या मार्गावर सुरक्षा व्यवस्था तातडीने उभी करावी. या जीवघेण्या प्रसंगात मयंक आणि त्याच्यासोबतच्या मुलाने दाखवलेले धैर्य आज संपूर्ण पालघरमध्ये कौतुकाचा विषय ठरलाय. The Police News Bureau, Palghar.